हाय, कशा आहात? मजेत असणार ना? आम्ही पण मजेत आहात. आज आम्ही शेवग्याच्या शेंगा हा पा शिजलेल्या आहे. शेवग्याच्या शेंगा करून दाखवणार आहे तुम्हाला आमच्या पद्धतीनं. बघू शकता बा, शिजल्या त्या. आणि नंतर
ह्या उकडायला टाकलेल्या आहे. दोन तीन उकड्या आल्या की ह्या जाड्या शेंगा आहे म्हणून थोडा वेळ ठेवणार आहे. उकड थोडं आता उकडल्यानंतर मसाला बघू शकता, मसाला केलेला आहे तयार. शेवग्याच्या शेंगाच्या भाजीला मसाल्याची शेवग्याची शेंगाची भाजी आमच्या पद्धतीनं. उकडल्या शेंगा, आता आम्ही याचं पाणी काढून टाकणार आहे. आता गरम पाणी काढून टाकणार आहे आणि आता हाच गंज भाजीला ठेवणार आहे आता भाजी करण्यासाठी, कारण शेवग्याच्या शेंगा खूप आहे आणि छोट्या गंजात होत नाही म्हणून हाच मोठा गंज करणार आहे. छान प्रकारे शिजलेले आहे आणि खायला एकदम टेस्टी लागते. तोच ज्याच्यामध्ये शेंगा उकडलेल्या होत्या तोच गंज ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी आहे. पाणी झाल्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही तेल टाकू टाकलेलं आहे.
अगोदर म्हणजे
आणि बघा आता तेल टाकलं, थोडंसं गरम होणार आहे ते. तुम्ही तेल टाकू शकता, आम्ही आमच्यानुसार टाकणार आहे. आम्हाला तेलकट भाजी आवडत नाही आणि माझ्या मिस्टरांना आवडत. आता मसाला टाकणार आहे. बघू शकता मसाला केलेला आहे आणि आता चांगलं त्याला फिरवायचं आहे. आणि फिरवल्यानंतर आम्ही छान प्रकारे झाल्यानंतर त्याच्यात तिखट मीठ टाकणार आहे. हा असं फिरवायचं आहे. हा किती छान होते. आणि त्याला फुटकड्या आल्या की समजायचा मसाला झाला. बाबा मसाला होत आहे. आता कसं म्हणजे तेल सुटत आहे. धनिया पावडर टाकणार आहे. बा टाकलं धनिया पावडर. आता चांगलं फिरवायचं, हे नाही लागू द्यायचं. मस्त झणझणाट भाजी होणार आहे. बघू शकता हा काळा मसाला हा पण आता याच्यामध्ये ॲड करणार आहे आम्ही. आणि चांगला फिरून घ्यायचा आहे छान प्रकारे. होऊ द्यायचं आहे पाच दोन मिनटं. बाबा तिखट टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकले, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तुमच्या पद्धतीनं तुम्ही तिखट टाकायचं, मीठ चवी चवीनुसार टाकायचं आणि हळद पण टाकलेली आहे. आणि त्याला आता चांगलं फिरून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ पाच दहा मिनटं होऊ द्यायचं आहे. छान प्रकारे वा, छान होऊ द्यायचं आहे आता. खूप मस्त. बघा, अशा प्रकारे झालेला आहे मसाला. आता छान प्रकारे झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि तेल सुटलेलं आहे. अशा प्रकारे आता मसाला झालेला आहे. सर्व तिखट मीठ मसाला आहे सर्व टाकलेला आहे. चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे. आता आपण शेंगा टाकू. आता टाकणार आहे शेंगा मस्त. आणि आता शेंगा टाकल्यानंतर थोडंसं दोन मिनटं होऊ द्यायचं आहे आणि रेडी भाजी थोडा वेळ शिजू द्यायची आहे उकळी येईपर्यंत. वा, अशी छान तर्रीदार झालेली आहे आणि काय झालेले आहे, छान प्रकार झालेली आहे, एकदम झणझणीत. आता थोडा वेळ याला दोन मिनटं झाकून ठेवायचे आहे आणि नंतर पाणी ॲड कर. पा पाणी ॲड केलेलं आहे. पा काळी तर्री आलेली आहे. अशी छान झालेली आहे झणझणीत अशी आमची भाजी आमच्या पद्धतीने केलेली आहे. कशी वाटली तुम्हाला? लाईक करा, शेअर करा आणि फॉलो पण करा. बाय.